गुरु पौर्णिमा हा हिंदू संस्कृतीतील एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा सण आहे. हा दिवस आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी शिष्य आपल्या गुरूंप्रती आदर, कृतज्ञता आणि भक्ती व्यक्त करतो. गुरु हे आपल्या जीवनात अंधारातून प्रकाशाकडे नेणारे मार्गदर्शक असतात. त्यामुळे गुरुचे स्थान देवापेक्षाही वरचे मानले गेले आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरः असे श्लोकात म्हटले आहे. गुरुपौर्णिमेचा उगम महर्षी व्यासांशी संबंधित आहे. या दिवशीच व्यासमुनींचा जन्म झाला होता. त्यांनी वेदांचे विभाग करून वेदव्यास ही उपाधी मिळवली आणि अनेक पवित्र ग्रंथ लिहिले, ज्यामध्ये महाभारत, एटीन पुराणे, श्रीमद भागवत हे ग्रंथ आहेत. त्यामुळे हा दिवस व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो. संत व महात्म्यांमध्ये व्यास मुनींना गुरुस्थानी मानले जाते. म्हणून या दिवशी गुरूंची पूजा करून त्यांना वंदन करण्याची परंपरा आहे. भारतीय परंपरेत गुरु म्हणजे केवळ शाळेतील शिक्षक नाही, तर जो ज्ञान, सद्वर्तन, जीवनमूल्ये शिकवतो आणि आपल्याला योग्य मार्ग दाखवतो तो गुरु. आपले आईवडील, शिक्षक, आध्यात्मिक संत, शास्त्रज्ञ, लेखन व साहित्याचे मार्गदर्शक हे सर्व गुरु म्हणून ओळखले जातात. गुरु आपल्या ज्ञानाची जाणीव निर्माण करतो, मनामध्ये शिस्त आणतो आणि जीवनाला योग्य दिशा देतो. या दिवशी भारतभर विविध शाळा, महाविद्यालये आणि आश्रमांमध्ये विशेष कार्यक्रम घेतले जातात. विद्यार्थी आपल्या गुरूंना नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेतात. काही ठिकाणी विशेष व्याख्याने, भजन, कीर्तन, प्रवचन अशा कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. शिष्य आपल्या गुरूंसाठी फुलं, भेटवस्तू, पत्र व गीते अर्पण करून आपले प्रेम आणि आदर व्यक्त करतात. हा दिवस आध्यात्मिक साधनेसाठी देखील महत्त्वाचा मानला जातो. अनेक लोक या दिवशी ध्यान, जप, व्रत आणि सत्संग करतात. गुरुपौर्णिमा केवळ एक सण नाही, तर आपल्या जीवनात गुरूंचे स्थान अधोरेखित करणारा दिवस आहे. हा दिवस आपल्याला विनम्रता, कृतज्ञता आणि सद्गुणांची शिकवण देतो. समाजात संस्कार, नैतिकता आणि शिस्त टिकवण्यासाठी गुरुचे स्थान अतुलनीय आहे. गुरुपौर्णिमा आपल्याला हे समजावते की यश, बुद्धी आणि आत्मोन्नतीसाठी गुरुचं मार्गदर्शन आवश्यक आहे. गुरूंचा आदर करणे म्हणजे ज्ञानाचा आदर करणे. म्हणूनच हा दिवस प्रत्येक विद्यार्थ्याने, शिष्याने आणि सामान्य माणसाने श्रद्धेने साजरा करावा.